मला वाटतं हे उत्तर मी देण्यापेक्षा महाराष्ट्रातली जनता देईल, कारण गेली पंचावन्न वर्ष आदरणीय पवारसाहेबांनी महाराष्ट्रासाठी काय काय केलं हे प्रत्येक जनतेला माहिती आहे. आणि हे सर्वसामान्य शेतकरी असेल, सर्वसामान्य युवक असेल, आय टीमध्ये काम करणारा व्यक्ती असेल, माझ्या सर्वसामान्य माता भगिनी असतील, म्हणजे केंद्रातल्या सरकारला आत्ताशी कुठंतरी पोस्ट डेटेड चेकमध्ये महिला आरक्षण देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे, पण हे महिला आरक्षण महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवारसाहेबांनी यापूर्वी केव्हाच दिले. आदिवासींसाठी स्वतंत्र बजेट देणारे जे पहिले मुख्यमंत्री होते ते आदरणीय पवारसाहेब होते. आमचा सर्वसामान्य जो शेतकरी आहे, या शेतकऱ्यासाठी घेणार घेतले गेलेले जे काही निर्णय आहेत हे प्रत्येक शेतकऱ्याला ठाऊक आहे. मला असं वाटतं की त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवारसाहेबांच्या प्रती एक कृतज्ञतेची भावना आहे आणि जर असं कोणी बाहेरून येऊन टीका करत असेल तर मला वाटतं त्याचं उत्तर हे महाराष्ट्रातली जनता मतदानातून देईल.
दोन अंकी पण आकडा.
हे बघा, मुळात जेव्हा शिवसेनेमध्ये किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न झाला तेव्हाच ही गोष्ट अधोरेखित झाली की हे प्रादेशिक पक्ष संपवण्याची असुरी महत्त्वाकांक्षा ही केंद्रातल्या सरकारची आहे, केंद्रातल्या सत्ताधारी पक्षाची आहे. आणि आज जर तुम्ही म्हणता त्या पद्धतीने केवळ आठ जागा आणि केवळ तीन जागा जर Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळत असतील आणि शिंदेच्या प्रश्न पडलेला असेल की याचसाठी केला होता का अट्टा, म्हणजे जेव्हा स्वगृही होतो तेव्हा राजासारखी वागणूक होती आणि आता मात्र जर अशा पद्धतीनं आठ आणि तीन जागांवर बोळवण जर केली जात असेल तर हा एवढं जो प्रवास जो केला याचं नक्की फलित काय, हा संभ्रम प्रत्येकाच्या मनात तयार झाला. मला असं वाटतं की माझ्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या व्यक्तीच्या बाबत किंवा विरोधकांमध्ये जर उमेदवारीची एवढी चर्चा होत असेल तर मी प्रामाणिकपणे ही गोष्ट सांगू इच्छितो की आदरणीय पवार साहेबांनी जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला कुठेतरी पात्र ठरलोय. शिरूर लोकसभा मतदारसंघातले मायबाप जनतेचे प्रश्न हे हिरिरीनं संसदेत मांडू शकलेलो आहे आणि तीन वेळा संसदरत्न पुरस्कार असेल, देशातल्या फर्स्ट टर्ममध्ये निवडून आलेल्या खासदारमधला तिसरा क्रमांक असेल, या सगळ्या गोष्टींची ही कामाची पोचपावती असंच मी मानतो. लोकशाही आहे, त्यामुळे कोणी ना कोणी उमेदवार तर नक्की येईल. आणि आता केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा आल्यानंतर, कारण त्यांच्याशिवाय खरं तर हा से इतर पक्षांना नव्हता आत्तापर्यंत, कोणी किती दावे करत होतो तरीसुद्धा, पण इतक्या महत्त्वाच्या बैठकीत सुद्धा जर शिरूर लोकसभा मतदारसंघाची चर्चा होत असेल तर मला वाटतं ही कामाची पोचपावती. नाही, मला असं वाटतं दादा मोठे नेते आहेत आणि त्यांनी जी काही वैयक्तिक टीका केली, या वैयक्तिक टीकेचं जे गेल्या पाच वर्षातलं जर आपण लेखाजोखा बघितला तर मायबाप जनता जाणते की जर ही वैयक्तिक टीका असेल तर या वैयक्तिक टीकेला मी उत्तर द्यायला खरं तर बांधील नाही, कारण माझे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत आणि काल आदरणीय पवार साहेबांविषयीसुद्धा जी काही टीका शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मंचरच्या सभेत करण्यात आली, यामध्ये एक वस्तुस्थिती फक्त लक्षात आणून देऊ इच्छितो की दोन हजार चौदापासून आदरणीय पवारसाहेब कोणत्याही सत्तेच्या पदावर नाही आहेत. त्यामुळं आम्ही साठ वर्षाचे झालो तरी आम्हा आता आम्हाला संधी मिळायला पाहिजे. मग इतकी वर्ष संधी कोणी दिली? इतकी वर्ष उपमुख्यमंत्रीपद हे कोणी दिलं? म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये जो काही प्रकार सकाळच्या शपथविधीचा झाला होता त्यानंतर सुद्धा मन मोठं करून ही संधी दिली कोणी? हे जर उत्तर आपण बघितलं तर दोन हजार चौदापासून जे सत्तेच्या पदावरच नाहीत त्या आदरणीय पवार साहेबांविषयी ही टीका करत असताना मला असं वाटतं की मायबाप जनता हे सगळं जाणते आणि त्याचं उत्तर मिळेल.